काजल तू माझी जान आहेस का मी तुझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाही राहू शकत नाही तुझ्याशिवाय मी तुला ही गल्लीत नुसता मोठ तुझा नवरा तिकडे दुसऱ्या पोरीला घेऊन हिंडायला लागलाय होय का यांचा मुर्दा बसवला चला बघू बहिणी माझ्यासोबत मला दाखवा तुम्ही तुम्ही दाखवा फक्त त्यांनी कुठं आहेत शांताबाई हे तू म्हणल्याप्रमाणे तुझा पूर्ण पगार दिलो बाग आता वेळेवर कामाला ये माझ्या बायकोला अजिबात त्रास द्यायचं नाही नाही साहेब एवढे दिवस सकाळी सात वाजता येत होती ना आता उद्या पाच पाच ला येते अग शांता बाई तू अहो वहिनी ती आमची घरातली कामवाली बाई आहे किती जळत आहे माझ्या देवासारख्या नवऱ्यावर जा तुम तुमच्या घरला आपल्या सगळे शेजारी लई जळतात आपल्यावर अहो तुम्ही चला घरला